ए तुमचे अरे एवढ्या मोठे गोळे द्याना कापाकप का फेकून काय ठुले ते दुसरी एकच घेते परत आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडते नाही केले दोन बापाचे वर्गणी जर नाही केले आम्ही एक रुपये कमी एकदा पडू देवढ टाकून दे दुसरं नवीन आणू आपण कागद तुम्ही आणून टाकते सध्या पाकिस्तान भारताच्या युद्धाचे परिस्थिती आहे तुम्ही कसं नाही मग युद्ध आत्ता होणारे एकोणतीस ऑगस्ट लयला आम्ही आणखी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे असली ना हा बघ आपलं कसं सरळ आहे आणि यात मग मिरच्या ये नी त्या हल्ल्याचा तर निषेध ये नाही ते कपाकडून मारून टाकायला पाहिजे ना नुसतीच दाख कलाम रे आणि ते त्याच्यावर पोडू इतकलाम जळतो आणि तो विमानास वाकड पळतो आणि मग ते खाली तर इतके मरत टाक ना ते गोड्यांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मृदि तिकडे साडी साठी दलिंदर हो निर काय ठुले ते गोडा सांभूर हे बो मेन ते बोमे आणि बघायला मिळाला नुसत्या काड्या देत नुसत्या गाड्या दे। <laughs> दखी देत आणि लांब लांब हातीर आणि ते नुसते मिरी देत अशी दे नुसते कुणाला भेट देता तुम्ही द्याना एकदा टाकून ते पुरे काय करायचे असले खानदानी असली पायदा संभूळ आयला नाव तर चांगलं निघा ना सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी देशासाठी कोण तुमच्या मागं नाही सगळे ते नुसते पाय ठ आजच्या रच्ची ही झाली दुसरी सगळी ती झाली गैर गैरहजर होता म्हणून ते थांबला तो वरता मग चोळीत होता तिकडे तेच पण तुमचे अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाक का फेकून काय ठुले ते दुसरी दुसरीकच घेता ते परत आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाचे वर्गण जर नाही केले जा एक रुपये कमी पडतो द्या एकदा हाय तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणून आपण ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं खापा का गा कापाकपचे ठेवू नका दाखायला नुसते आम्ही सगळे सोबत येत तुमच्या नाही ठेवायला पाहिजे ते उभं नुसतं बडबड करून नाही चालत बाबा एखादी वार कणखर वागायला लागत आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर हे कोणते स्वागतला आरक्षण घेतलं शिवाय मग येत नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला आता बोलत नाही मी काही मुंबईत काय मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय कारण ज्यांना यायचंय त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला पंधरा वीस दिवसाची तयारी नाही यायचंय मग पाऊस असणार आहे आणि नुसतं वाटलं वापस आले तरी लय झालं मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस अठ्ठावीसला मी सगळं करतो आरक्षणाला काय होत नाही जे बरळ येत ना काय मराठी टेन्शन घेऊ नका तुमचे लेकराला आरक्षण मिळालंय न मिळणारं सत्तर वर्षातलं न मिळणारं आरक्षण मिळालं तुमच्या लेकराला तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत टेन्शन घेऊ नका कायमचं आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा बाळीसाठी विद्यार्थ्यांसाठी पोरापोरीसाठी ते उभा करून द्यायचे एक रुपये बी लागला नाही पाहिजे तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे मालाला भावही मिळणार आहे मला फक्त एक एक टप्प्यात जाऊन द्या जा। धनगराला बी कस काय आरक्षण मिळत नाही ते बघतो मुसलमानाला कसं मिळत नाही तेही मी बघतो तुम्ही काय काळजी करू एकदा आपण बोललो ना बोल आपण विरोध नाही आंदोलन करीत ते काही काहीला नाद असतो जाती जातीचं भांडण लावून द्यायचे मोघम आंदोलन करायचे तो बघ ना तिकडं देवा राखी की झालाय ते माग ना आरक्षण ते मागाव त्या गोरगरी बिचाराला मिळून द्यावा फडणवीस साहेब किती दिवस झाले धनगराची पहिली कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही टी आरक्षणाची दिलं का त्या बिचारा गोरगरीबांना संभळीत असते ना मेंढ्या जनोरं डोंगर दर्यात कामं करीत असतात उस तोडीत असतं ना थोडीफार तर लाज असली पाहिजे राव चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं एवढं जमतं का फळवी साहेब तुम्हाला त्यांच्या महामंडळाचं काय त्या टायमाला नुसत्या घोषणा लाडकी बहीण महामंडळ ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का काय किती हाल केले लोकांचे मिळू द्या गोर जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता हे चांगलं नाही तुमचं कारण त्या सुद्धा समाजात गरिबाचे लोक आहेत फडणवीस साहेब तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि उभि फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा आणि नेत्यांनी सुद्धा समजून घ्या आपली आपली जात बघा त्यांना मिळून देण्यासाठी काम करा आम्हाला कुठे विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही मागासारखं आहेत का आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत काही होत नाही कोणाचं एकोणतीस ऑगस्ट आता चलो मुंबई